स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक सत्त्याण्णव आणि त्याचं विवरण. भक्ती ज्ञान वैराग्य बोलणे, परिवैराग्यशील कैसे जिणे, जिणे नाही निवृत्तीपर कैसे लाभे ज्ञान थोर, थोरा सोपान सुगम जरी इच्छी मुक्तिधाम, धाम नसे बारे सोपे वृत्ती धर्म सर्व लोपे, लोप कैसा हो साधावा आत्मतृप्त गुरु लाभावा, लाभ अनन्यासी होई देवभक्ता ऐक्य ठाई, ठाय स्वामी स्वरूपानंदी अमलानंद पायबंदी. याचा भावार्थ असा, भक्ती ज्ञान वैराग्य यांनी युक्त परमार्थ करावा असं बोलणं सोपं आहे, पण वैराग्यशील जीवन कसं जगायचं? निवृत्तीपर जीवन जगण्याची रीत कळली नाही तर श्रेष्ठ ज्ञान कसं लाभेल? मुक्त होण्याची तीव्र इच्छा असेल अशा थोर साधकालाच ते शक्य आहे. या जन्मातच मुक्तिधाम गाठता आलं पाहिजे, पण ते सोपं नाही. सर्व वृत्तींचा लोप झाल्याशिवाय मुक्तिधाम प्राप्त होऊ शकत नाही. वृत्तीलोप कसा साधावा? गुरुच आत्मतृप्त लाभला असेल तरच ते शक्य आहे. जो अशा गुरुचरणी अनन्य शरण झाला असेल त्यालाच ते जमेल. देव आणि भक्त यांचं ऐक्य जेव्हा साधलं जातं तेव्हाच हे शक्य आहे. स्वामी स्वरूपानंदांसारखा आधार आम्हाला लाभलेला आहे. आम्ही खात्रीनं मुक्त होऊ. अमलानंद त्यासाठीच त्यांच्या चरणी वंदन करतात. या अभंगावरचं चिंतन असं, साधकाचं समग्र जीवन साधनामय झालं पाहिजे. ही परमार्थामधली महत्त्वाची गोष्ट आहे. काही काळ साधना करतो, काही काळ ध्यान करतो, अशा साधनेनं पूर्ण परमार्थ साधत नाही. समग्रतेनं जीवन साधनामय व्हावयास हवं. त्याकरता भक्ती, ज्ञान आणि वैराग्य या तीन गुणांची साधना करावयास हवी. भक्ती म्हणजे ईश्वराचं अखंड स्मरण. या स्मरणानं साधक ईश्वर रूपच होऊन जातो. ईश्वर हा सर्वज्ञ आहे, तो दयाळू कृपाळूही आहे, अशी दृढ श्रद्धा भक्ताजवळ असली पाहिजे.
भक्तीचं वर्णन नारद महर्षी परमप्रेमस्वरूपा असं करतात. तसंच ती निरपेक्ष न कामायमाना असली पाहिजे. ती मध्ये आत्मसमर्पणाची भावना असली पाहिजे. भक्ती केल्यानं तृप्ती प्राप्त झाली पाहिजे. व्यावहारिक प्रापंचिक स्वरूपाच्या इच्छापूर्तीसाठी केलेली भक्ती ही अतिसामान्य स्वरूपाची ठरते. तो भक्तीचा देखावा असतो. साधकानं गौणी भक्ती टाकून देऊन पराभक्तीकडं वळलं पाहिजे. साधक ज्ञानी असला पाहिजे. भ्रमानं पत्करलेला जीवपणा घालवण्यासाठी आत्मज्ञानाची आवश्यकता असते. जीव आणि आत्मा यांचं ऐक्य, आत्मा आणि ब्रह्म यांचं ऐक्य अनुभवाचा विषय होणं हे ज्ञान. यासाठी गुरुकृपेची नितांत आवश्यकता आहे. यासी म्हणिजे आत्मज्ञान, जेणे पाविजे समाधान, परब्रह्मी अभिन्न भक्तची. वैराग्य ही तिसरी महत्त्वाची गोष्ट. नित्यानित्य विवेक ठाम झाल्यानं ईश्वर हाच नित्य सार आणि इतर सारे अनित्य असार हे समजून आल्यानंतर वैराग्याची प्राप्ती होते. अनित्याचा त्याग करण्याचं सामर्थ्य अंतर्यामी यावं लागतं. विवेकाधिष्ठित वैराग्य असा शब्दप्रयोग केला जातो. दासबोधाच्या दुसऱ्या दशकातील नवव्या समासात समर्थांनी विरक्ताची लक्षणं विस्तारानं सांगितली आहेत. नित्यमुक्त होण्यासाठी या सर्व गुणांची आवश्यकता आहे. मुक्तिधामातील विश्रांती ही सोपी गोष्ट नाही. कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञानमार्ग, सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती मार्ग हे सर्व जाणावेत असं समर्थ सांगतात. संसार प्रपंचाच्या उपाधीतून दास्यमुक्तता आणि परमेश्वर आत्मा याविषयी पूर्ण ज्ञानोदय झाला की मुक्तिलाभ झाला असं समजावं. यासाठी सद्गुरूंची प्राप्ती, त्यांच्या कृपाप्रसादाची प्राप्ती व्हावी लागते. जो अनन्य भावानं सद्गुरूंचा सेवक होतो त्याला जीवनमुक्ती लाभ होतो. त्यासाठी आत्मतृप्त गुरु लाभावा असं मामा सांगतात. स्वामी स्वरूपानंद असे आत्मतृप्ती प्राप्त झालेले साक्षात्कारी सिद्ध पुरुष होते.
आपलं समग्र जीवनच ईश्वर प्राप्तीचं साधन बनवलं पाहिजे ही मामांची भूमिका या अभंगात स्पष्ट झाली आहे. स्वरूप म्हणजे आत्मा. स्वरूपात मिसळण्याची तळमळ असणारा तो साधक आणि त्यांचं मिलन म्हणजे जीव आणि आत्मा यांच्या ऐक्याचा अनुभव, हे जाणून मामा स्वरूपानंदांच्या चरणी वंदन करीत आहेत. हे होतं अभंग क्रमांक सत्त्याण्णव, त्याचं विवरण. यानंतरच्या भागात आपण अभंग क्रमांक अठ्ठ्याण्णव त्याचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत. ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.